मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलेला अल्टिमेटम उद्या संपणार आहे. तर त्यापूर्वीच जरांगे यांची बीडमध्ये आज शेवटची जंगी इशारा सभा होणार आहे. तर या आजच्या सभेत जरांगे पाटील आंदोलनाची नेमकी कोणती दिशा ठरवतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. इतकंच नाही तर सभेतून कुणावर हल्लाबोल करतात तेही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जरांगे पाटील यांच्या या सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. तर दोन अप्पर पोलीस अधीक्षक आणि पंचावन्न अधिकारी या ठिकाणी तैनात करण्यात आले. दरम्यान या सभेची तयारी नेमकी कशी असेल आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भव्य रॅली आज काढण्यात येणार आहे. त्यानंतर शंभर एकरावर ही सभा होते. तीस एकर जागेवर पार्किंगची व्यवस्थाही करण्यात आली आहे. दोनशे जेसीबींमधून मनोज जरांगेंवर पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. तर तीन टन खिचडी या ठिकाणी तसंच एक टन साबुदाणा खिचडी बनवली जाणार आहे. शिवाय चार लाख पाणी बॉटल्स आणि पन्नास स्वच्छतागृह आणि दहा रुग्णवाहिका आजच्या या सभेसाठी सज्ज आहेत. रस्त्यावर ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात येणार आहेत. यासोबतच दोन अप्पर पोलीस अधीक्षक, पंचावन्न अधिकारी या सभेच्या पार्श्वभूमीवर तैनात करण्यात आले. पोलीस आणि होमगार्डचे तब्बल एक हजार आठशे कर्मचारी सुद्धा तैनात आहेत. तर सकाळी आठ वाजल्यापासूनच प्रमुख रस्ते बंद करण्यात आले. अत्यावश्यक सेवा वाहतूक मात्र सुरू आहे. तर आपण पाहतोय आज बीडमध्ये जरांगे पाटलांची ही इशारा सभा होते. पाचव्या टप्प्यातील ही शेवटची सभा असल्यानं सकल मराठा बांधवांकडून जरांगे पाटलांच्या स्वागताची जंगी तयारी करण्यात आली आहे. तर हेलिकॉप्टरसह दोनशे एक जेसीबीमधून जरांगे पाटलांचं पुष्पवृष्टी करत अनोखं स्वागत करण्यात येणार आहे. दरम्यान अवघ्या काही तासांमध्येच या सभेला सुरुवात होणार असून या सभेची तयारी आता पूर्ण झाली आहे. दरम्यान या दिवशी मराठा बांधवांसह आयोजकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विनोद जिरे यांनी.
बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांची निर्णायक इशारा सभा होणार आहे आणि याची जंगी तयारी सकल मराठा बांधवांकडून केली जाते. आपल्यासोबत मराठा तरुण आहेत, मराठा बांधव आहेत, काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे, एकूणच काय सांगाल?
बीड जिल्ह्यामध्ये जी आज सभा होती या सभेकडं महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रातील मराठा समाजाला काय संदेश देतात या संदेशाची वाट आज मराठा समाज पाहतोय आणि त्याच बरोबर या ठिकाणी जे स्वागत करणार आहोत ते अनोख्या पद्धतीनं स्वागत करणार आहोत. जवळजवळ दोनशे एक जे सी पीनं महाराष्ट्रात कुठंच स्वागत झालं नाही असं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो आहे. बीड शहरामध्ये विविध समाज बांधवांच्या वतीनं स्वागताचा कार्यक्रम आहे. त्यामध्ये ओबीसी समाज असेल, त्या मुस्लिम समाज असेल, दलित बांधव असतील, ब्राह्मण बांधव असतील, अशा वेगवेगळे व्यापारी बांधव असे वेगवेगळ्या समाजाच्या वतीने या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम होणार आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये कुठेच या प्रकारचं स्वागत झालं नाही असं स्वागत आम्ही बीड जिल्ह्यामध्ये करतो आहोत.
आरक्षण भेटणं हे महत्त्वाचे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आरक्षण तर आम्ही घेणारच, हे आमची आई इच्छाच आहे. जरांगे पाटील जसं म्हणतील त्याप्रमाणे आम्ही मराठा बांधव सगळं मराठा मुस्लिम सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत.
ट्रॅक्टरच काय, आम्ही बैलगाडीने सुद्धा मुंबईला जाऊ शकतो. मनोज जरांगे पाटलांनी जर सांगितलं बैलगाडीने जायचं आहे तर बैलगाडीने जाण्यासाठी सुद्धा हा मराठा समाज तयार आहे. ट्रॅक्टरवाल्यांना नोटीस देऊन काय होणार आहे? बैलगाडीला तुम्ही कुणाला नोटीस देणार आहेत? आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. मुंबईच काय, पाटील म्हणतील तिथं जायला आमची तयारी.
कॅमेरामन ज्ञानेश्वर मुळेसोबत विनोद जिरे, Saam TV, Beed.
यात आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर येते. कुणी काय मागणी करावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण सरकारला नियमात आणि कायद्याच्या चौकटीत बसेल त्याच गोष्टी कराव्या लागतात, अशा शब्दात अजित पवार यांनी जरांगेंच्या अल्टिमेटमवर प्रतिक्रिया दिली आहे. तर सरकार टिकणारं आरक्षण देण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे विलंब लागतोय असंही अजित पवार यावेळी म्हणाले.